विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण 9 समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण आपण अभ्यासतोय. Direct proportion and inverse proportion. सराव संच 39मधली काही उदाहरण आपण अभ्यासतोय. त्यातलं चौथं उदाहरण आपण सोडवतोय. काय आहे पहा. अ व ब यांनी मिळालेला 24,500 रुपये नफा 3:7 या प्रमाणात वाटून घेतला. प्रत्येकाने आपापल्या मिळालेल्या नफ्यापैकी 2% रक्कम सैनिक कल्याण निधीला दिली. तर प्रत्येकाने किती रक्कम निधीसाठी दिली? यामध्ये आपल्याला एकूण मिळालेल्या नफ्यापैकी, एकूण मिळालेल्या नफ्यापैकी अचा वाटा काय म्हणायला पाहिजे? बघा, 3:7 या प्रमाणात हा वाटून घेतलेला आहे, म्हणजे अचा वाटा 3x तर बचा वाटा 7x मानू. 3:7 म्हणजेच 3x. X या एककाची तिप्पट ही असाठी आणि एक्स या एककाची सातपट ही बच्या वाट्यासाठी. एकूण नफा किती झालेला आहे? 24,500. अगदी बरोबर आहे. एकूण नफा बरोबर 24,500 रुपये. त्यामुळे समीकरण काय होणार? हां, 3x अधिक 7x बरोबर 24,500. अचा नफा 3x, बचा नफा 7x, दोघांचा नफा 24,500. स्वरूप पद आहेत 7x अधिक 3x 10x बरोबर 24,500. कसंही केलं तर चालते. 10 पलीकडे नेऊन भागिले केलं काय आणि आहे या स्थितीला 0 10 वरचं आणि 24,500 वरचं जाऊ शकते. पलीकडे जाऊन भागाकार केल्यानंतर सुद्धा असंच करावं लागणार आहे. ठीक आहे, ओके. 0 गेलं, 2450 रुपये एक्सची किंमत आली. आता एक्सची तिप्पट म्हणजे अचा नफा, अचा नफ्याचा वाटा किती मांडला होता? 3x. त्यामुळं 3 गुणिले 2450 गुणाकार करा. 3 0 0, 3 5 15ला 5 हातच्याला 1, 3 चौक 12 ने 1 13, 3 2 6 1 7. किती आलं? 7350 रुपये. त्यानंतर बचा वाटा, बचा नफ्याचा वाटा बरोबर 7x आहे. 7 गुणिले एक्स किती आहे? 2450. हां, 7 गुणिले 2450, 7 न गुणूया, 7 0 0, 7 न 5ला बोला, 7 5 35ला 5 हातच्याले 3. छान. 7 चौक 28 न हातचे किती आले ते बाळानो? 3 28 आणि 3. छान. 31ला 1 हातचे आले 3, 7 दुनी 14 आणि 3 17, 17,150 रुपये. 17,150 आणि 7,350 किती बेरीज यायला हवी? छान, 24,500 येतेच. त्यामुळे या ठिकाणी सैनिक कल्याण निधीला, सैनिक कल्याण निधीला अ ने दिलेली रक्कम, अ ने दिलेली रक्कम कशी काढायची? हां, 7350 किती टक्के दिले? 2%, म्हणजे 2 छेद 100, 100 रुपयाला 2 रुपये, तर त्याचा नफा आहे अचा 7350ला काय. ठीक आहे, गुणूया 2 बे 0 0 0 गेलं तरी चालतंय. बे पंचे 10ला 0, हच्च्याला 1, बे त्रिक 6 1 7 आणि बे साती 14 आणि भागिले 10 की नाही. मग पुन्हा आणि दशांश चिन्ह दिलं, छेद 10 आणि पुन्हा 0 0 गेलं, किती आलं? 147 रुपये. म्हणजे अ न सैनिक कल्याण निधीला किती रक्कम दिली? 147 रुपये. अशाच पद्धतीनं आपण ब न दिलेली मदत म्हणजे सैनिक कल्याण निधीला काय असणार? 2 छेद 100 गुणिले 17,150 करूया. पहा, या ठिकाणी सैनिक कल्याण निधीला ब ने दिलेला निधी 2%, 17,150चा 2 टक्केनं 17,150 गुणिले 2 छेद 100. ठीक आहे, मग सगळे शून्य गेले. हां, 1715ला 2 गुण्या बे पंचे 10, पुढं बे के बे, 2 आणि 1 3 आणि 17 दुनी 34, ह्याला भागिले 10 हे अजून 0 0 गेले मगासारखं 343 रुपये. म्हणजे अ चा उत्तर लिहूया सैनिक कल्याण निधी, अचा सैनिक कल्याण निधी 147 रुपये आणि बचा सैनिक कल्याण निधी 343 रुपये. एकदम सोपं आहे, समजलं? ओके, ठीक आहे, सोडवा, सराव करा.